शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते आज सकाळपासून अकोले तालुक्यात विविध विकास कामांचा भूमिपूजन तसेच उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. कळस, ढोकरी, उंचखडक, खानापूर, आगर, कोतुळ, लिंगदेव, टहाकारी, शिरणखेल, गणोरे, कुंभेफळ या ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. अकोले तालुक्यातील पाणी प्रश्न तसेच रस्त्यांच्या प्रश्नासंदर्भात संसदेत आवाज उठवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच मादाडे समितीच्या अहवालाला त्यांनी जाहीर विरोध दर्शवला आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन 2009 ते 14 या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहेच, ते सगळं आपल्या तमाम जनतेच्या समोर आहेच. परंतु नव्यानंच या जनतेनं पुन्हा मला आपल्या माणसाला दिल्लीच्या तख्तावर पुन्हा लोकसभेमध्ये पाठवलेलं आहे आणि म्हणून पहिल्याच वर्षापासून, पहिल्या दिवसापासून ते लोकसभेतलं कामकाज असेल किंवा जनतेचा संपर्क असेल किंवा गावागावामधील विकास कामाच्या संबंधानं आवाज उठवायचा विषय असेल, त्या संबंधानं माझी वाटचाल मी पहिल्या दिवसापासून आज तागायत चालू आहे आणि ती शेवटपर्यंत चालू असणार आहे. मला सांगायला आनंद वाटेल की आज अकोले तालुक्यामध्ये DPDCच्या माध्यमातून अनेक कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी आमच्या तालुक्यातील सर्वच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या समवेत इथे शुभारंभ करण्यात आलेला आहे. अनेक रस्त्यांची कामं आहेत, काही शाळा खोल्या किंवा इतर स्मशानभूमी विकासाची कामं आहेत आणि या सर्व कामांचा शुभारंभ केल्यामुळे जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य पाहायला मिळत आहे. आणि अनेक प्रत्येक गावामध्ये अजूनही विकासाच्या कामाच्या संबंधानं काही अडचणी सारख्या समोर येतात आणि प्रमुखतः रस्त्याच्या ज्या काही अडचणी आहेत, गाव तिथे पूर्वी एवढी मागणी येत नव्हती, पण आज गाव तिथे रस्त्याची मागणी येते आहे. आणि मला असं वाटतं ही मागणी म्हणजे मी लोकसभेमध्ये काल परवा हा विषय पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून आला, त्यावेळेला हीच मागणी केली की जनता, मी गावात गेलो की मला प्रथमतः रस्त्याची मागणी करते आणि म्हणून रस्त्याचा कार्यक्रम हा देशपातळीवर, गाव पातळीवर, जिल्हा तालुका पातळीवर किती आवश्यक आहे दळणवळणाच्या दृष्टीनं, जनतेच्या दृष्टीनं, याचं महत्त्व केंद्र सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न मी इथं केलेलाच आहे. आणि म्हणून अकोले तालुका असेल, हा तर आदिवासी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये निश्चितपणाने अजूनही दळणवळणाच्या ज्या सुविधा आहेत त्या अजून उपलब्ध झाल्या नाहीत. पाटपाण्याचे विषय आहेत, शेतीचे विषय आहेत, आदिवासी माणसाचे विषय आहेत आणि इतरही अजून शेतकऱ्यांच्या कर्जाचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या विविध विषयांकित आणखीन अनेक प्रश्न असे आहेत की त्याची तड लावण्याचा प्रयत्न मी लोकसभेच्या अधिवेशनाच्या माध्यमातून तर करतोच आहे आणि शासकीय पातळीवर देखील वेगवेगळ्या बैठकातून मधून हे विषय मी मांडण्याचा माझा प्रयत्न चालू आहे.
साहेब, रस्त्याचे कामं तर चालूच आहेत, पण तालुक्याला खरं तर बघितलं तर पाण्याची खूप मोठी गरज आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, भंडारदराच्या वरच्या परिसरात गेलं तर अक्षरशः टँकरने पाणी पोच करावं लागतं. नेमकं काय सांगाल, पाणी नेमके तालुक्याला?
नाही, खरं ही तर मागणी कायमची आहे. आजही रतनगडच्या प्रती गेलं तर प्यायला पाणी म्हणजे म्हणजे धरणा उशाला पाणी आणि धरण उशाला आणि घर करोड घशाला ही जी म्हण तिथं प्रचलित झाली ती आज गेल्यानंतर ती निश्चितपणानं त्या वास्तवाला अनुरूप अशी स्थिती ते पाहायला मिळते. समोर पाणी दिसतंय आणि पण पाणी पिता येत नाही, घेता येत नाही अशी महिलांची अवस्था आहे. आणि पाण्यासाठी महिलांची भ्रमंती आणि भटकंती आदिवासी पट्ट्यामध्ये बेसुमार भयावह अशी स्थिती आहे. म्हणून अनेक वेळा आम्ही हा मुद्दा मांडलेला आहे की पाणबुड्या त्या धरणामध्ये जर घेतल्या तर लोकांना बुडीत बंधारे त्या याच्यामध्ये घेतले तर पिण्याच्या पाण्याच्या सोयी सर्व वाड्या वस्त्या किंवा जी पाडे आहेत त्या ठिकाणी होऊ शकेल.
बुडीत बंदर आहे. बुडीत बंदर.
सरकारने हा कार्यक्रम हाती घ्यावा, अनेक वर्षाची आमची मागणी आहे, आजही ती मागणी आहे. पण इको झोनच्या नावाखाली, वेगवेगळ्या शासकीय निर्णयाच्या नावाखाली या गोष्टी शासन करायला तयार नाही. आणि म्हणून एका बाजूला योजना आहेत, दुसऱ्या बाजूला त्याचं निर्णय कायद्याच्या मुळे अंमलबजावणी करण्यात येत नाही, म्हणून त्या योजना त्या आदिवासींना मिळत नाही. आणि दाखवलं जातं एका बाजूला की खूप योजना आणल्या, पैसा खर्च केला झाला, तरतुदी झाल्या, प्रत्यक्ष आदिवासीच्या माणसाच्या पदरामध्ये मात्र काही दिसत नाही आणि काही होत नाही. हे पाण्याचं ज्वलंत उदाहरण आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. इको झोनमुळे आज तिथे जे काही उद्योग येऊ पाहतात ते उद्योग यायला मनाई आहे, बांधकाम करता येत नाही, हॉटेल व्यवसाय करता येत नाही. आणि म्हणून हा इको झोन जिथे म्हणजे अनावश्यक कायद्याची अंमलबजावणी, खरं म्हणजे हा मुद्दा आता लोकसभेमध्ये घेणारच आहे. इको झोन हा उठवला पाहिजे, कारण तो काळाची गरज तिथे नाहीच आहे आज लावण्याचा. कारण इको झोनची गरज अशा भागाला आहे जिथे त्याची गरज नाही आणि अशा पद्धतीने तो इको झोन लावल्यामुळे या भागाला विनाकारण तमाम जनतेला याचा परिणाम सोसावा लागतो आहे आणि तो सोसू नये म्हणून हा इको झोनचा कायदा या भागाला लागू करू नये अशी मागणी देखील या निमित्तानं मी करतो.
साहेब, मांदाडे समितीचा जो अहवाल आला आणि त्यावर आता हरकती घेण्याचं काम सुरू आहे, तर यावर शासन दरबारी तुमचं मत काय? हा अहवाल आपल्या जिल्ह्यासाठी हानिकारक आहे, तर तुमचं मत काय त्यावर?
राज्य सरकार किंवा केंद्र सरकार वेगवेगळ्या कारणाच्या संबंधानं काही योजना करण्याच्या पूर्वी किंवा काही कमिट्या किंवा काही शासन स्तरावर नियोजन करण्यासाठी काही कमिट्यांच्या संबंधानं बांधणी केली जाते. त्या संबंधानं महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की 2008ला समन्यायी वाटप पाण्याचा कायदा केला. त्यापूर्वी मेंढगिरी या नावाने एक त्यावेळेला कमिटी स्थापन केली होती आणि त्या कमिटीने जो अहवाल दिला राज्य सरकारला, त्या बेसवर 2008ला 5ला 8 TMC पाणी या नाशिक म्हणजे दारणा असेल, भंडारदरा असेल किंवा मुळा असेल यातलं पाणी जायकवाडीला दिलं गेलं. त्याच अनुषंगानं आज नदीजोड प्रकल्प होतो आहे महाराष्ट्रामध्ये. जे पाणी वाहून जाणार आहे पश्चिमेकडे ते पाणी अडवून ते या भागाला म्हणजे जो वंचित भाग आहे त्याला द्यावं किंवा त्यावर ज्या संबंधानं साधक बाधक विचार करण्यासाठी जी काही कमिटी नेमली असं ऐकवत आहे, तिचा अहवाल मी काही वाचलेला ऐकलेला नाही, परंतु जो अहवाल दिला असेल त्यावर जी काही आज हरकती मागवल्या ते काही चित्र दिसतं आहे. आणि यामध्ये सुरुवातीपासून एक चालू आहे की याची मागणी मी मागे खासदार असल्यावर लोकसभेमध्ये अनेक वेळा नोंदवलेली आहे, राज्य सरकारच्या अनेक मिटिंगामध्ये नोंदवलेली आहे. हे पाणी खाली मराठवाडा विदर्भाकडे न्यायचा जो घाट काही लोकांचा चालू आहे हा निश्चितपणानं ज्या भागाला आजही पाण्याची गरज आहे, अजूनही जमिनीचं क्षेत्र अजूनही पाण्याखाली आलेलं नाही, आजही आमचे बारमाही ब्लॉक असलेले आज आठमाही झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. असं असताना हे पाणी हे प्रकल्प माझ्या माहितीप्रमाणे 24 प्रकल्प असे होऊ घातलेले आहे, जोड प्रकल्प, नदी जोड प्रकल्प, आणि त्यातून हे पाणी खाली न्यायचा जो प्रयोग आहे त्यासाठी जर काही सूचना अशा असतील तर त्याला आमचा विरोध राहील. पहिलं आमचं भागवा, उरलेलं पाणी तुम्ही खालच्या भागाला न्या, परंतु सगळं जर पाणी खालच्या भागाला न्यायचा जर उद्योग असेल तर तो आम्ही काही आमची या भागातील जनता खपवून घेणार नाही आणि आमचा या गोष्टीला पूर्णपणे विरोध राहील, असं देखील मी इथल्या तमाम जनतेच्या वतीनं निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो.